मला?
एक मिनिट, साहेब बोलतो त्यांना. हॅलो.
हां साहेब बोला.
कोण?
पुजारी मल्लिकार्जुन.
अरे मल्लिकार्जुन, तू कुठल्या तरी एका माणसाला ब्लॅकमेल करतोयस ते कुठल्या तरी एका पोरीवरनं.
तुमच्याकडे आले का साहेब?
अरे माझ्याकडे नाही, ते शरद पवार साहेबांनी प्रफुल्ल पटेलकडे गेलं. काहीतरी करू नका यार.
साहेब ब्लॅकमेल करत नाही साहेब, ती मुलगी आपल्याकडे एक न्याय मागायला आलेली आहे.
अरे भोसडात गेली ती.
हा साहेब,
काहीतरी करतो, नको ते उद्योग बेंच.
मी काय केलं साहेब? मी त्याला थोडी काय ब्लॅकमेल केलेलं आहे.
त्याचा मालक बिला टी सिरीजचा मालक आहे तो समोरचा माणूस.
हो साहेब माहिती आहे मला, ती मुलगी आत्महत्या करायला गेली होती म्हणून माझ्याकडे.
अरे जाऊ दे, मरू दे तिला. ते फुकट तू कशाला बदनाम होतो त्याच्यामध्ये?
साहेब मी काय बदनाम, मी काय त्याला काय बोललो का साहेब? मी काहीच नाही बोललो ना, फक्त तोच मला बोलला की त्या मुलीला समजावा, गुन्हा दाखल करू देऊ नका. बोलला मी काय समजावणार बाबा, तुझं काय असेल तर. तो येऊन भेटून गेला मला नवी मुंबईमध्ये, बोलला मी समजवतो त्या मुलीला. ब्लॅकमेलचा काय विषय?
ते जाऊ दे आता, त्याच्यामध्ये पडू नको, त्याला सांग तुझं तू बघ.
ठीक आहे साहेब.
सदरचं प्रकरण अत्यंत गंभीर आहे, तितक्याच गंभीरतेने हा व्हिडिओ बघा मित्रांनो. आणि कळकळीची विनंती आहे की हा व्हिडिओ महाराष्ट्रातल्याच नाही तर जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये पसरवा. या व्हिडिओमधून तुम्हाला स्पष्ट कळेल की शरद पवार, सुप्रिया सुळे, जितेंद्र आव्हाड बलात्काऱ्यांची कशी पाठराखण करतात ते. मेहबूब शेख सारख्या बलात्काऱ्याला तर यांनी यांच्या गटाचा युवक प्रदेशाध्यक्ष बनवलेला आहे. आणि दुसरीकडे 2 वर्षांअगोदर एक मुलगी जिच्यावर टी सिरीजचे मालक भूषण कुमार यांनी अत्याचार केले, तिच्यासोबत व्याभिचार केला आणि जेव्हा ती मुलगी न्याय मागायला पुढे आली तेव्हा याच जितेंद्र आव्हाड, शरद पवार यांनी आपल्या सत्तेचा माज दाखवत बळ वापरत भूषण कुमारला वाचवलं. पीडित मुलगी ज्यांच्याकडे मदतीसाठी गेली होती त्यांचं नाव मल्लिकार्जुन पुजारी. या मल्लिकार्जुन पुजारी यांनी त्या पीडित महिलेसह अंधेरीतील एका पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देखील दाखल करण्याचा प्रचंड प्रयत्न केला. मात्र तेव्हा महाभकास आघाडीचं सरकार होतं. जितेंद्र आव्हाड आणि शरद पवार यांनी राजकीय दबाव वापरून हे प्रकरण दडपण्याचा पूर्ण प्रयत्न केला आणि यांनी हे प्रकरण दडपलेलं आहे. या संपूर्ण प्रकरणाची काय कहाणी आहे हे मल्लिकार्जुन पुजारी यांच्याच तोंडून ऐका.
2 वर्ष अगोदर एक घटना घडली. एक पीडित महिला माझ्याकडे मदत मागण्यासाठी आली आणि न्याय मिळवून देण्यासाठी मला विनंती करत होती का एक बलाढ्य धनदांडगा पैसेवाला माणूस माझ्यावरती शारीरिक छळ करतो माझ्या आणि मला कोणी मदत करत नाही, तुम्ही मदत करा म्हणून माझ्याकडे आली होती. आणि त्यावेळेस संबंधित महिलेचं पूर्ण ऐकून घेतलं, त्यांच्याकडे जे पुरावे ते सगळे घेतलं आणि मी अंधेरी येथील DN नगर पोलीस स्टेशनमध्ये संबंधित व्यक्ती टी सिरीजचे मालक भूषण कुमार यांच्यावरती 376 कलमाखाली बलात्कारचा गुन्हा दाखल केला व संबंधित पोलीस स्टेशनला सगळी कहाणी सांगितलं व त्यांना अटक करण्यासाठी विनंती केली. पण त्यावेळेस maharashtra राज्याचे गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड हे त्या भूषण कुमारला वाचवण्यासाठी पूर्ण ताकद लावलं व त्यांचं गृह खात्याची ताकद लावली आणि त्यांची राजकीय शक्तीपणाला लावून त्या माणसाला वाचवलं. आणि ही पीडित महिलेला प्रचंड दबाव आणून त्या महिलेला त्या भूषण कुमारच्या समोर नतमस्तक व्हायला भाग पाडला. हाच तो जितेंद्र आव्हाड जो काल बदलापूरमध्ये काय बोलतोय, पुण्यामध्ये जाऊन काय पाण्यात भिजतोय. अरे वा रे जितेंद्र आव्हाड. आणि मी सोशल मीडियावर ऐकलोय आणि काही प्रसार माध्यमाच्या माध्यमातून ऐकलोय का संदीप देशपांडे जेव्हा हे प्रकरण बाहेर काढले तेव्हा त्या संदीप देशपांडेच्या ह्याला उत्तर देताना म्हटले कोण तो ब्लॅकमेलर होता आणि तो ब्लॅकमेल करत होता. मी हे प्रकरण 4 नाही 2 वर्ष अगोदरचे प्रकरण आहे. आणि जितेंद्र आव्हाड परत परत ब्लॅकमेलर ब्लॅकमेलर म्हणतोस, तुला काय वाटतंय आम्ही काय रस्त्यावर पडलोय का? तुम्ही आरोप करणार आणि आम्ही ऐकून घेणार? कोण ब्लॅकमेलर आहे आणि कोण कॉम्प्रोमाइज करणार सेटलमेंटर आहे ते दिसेल महाराष्ट्राला. कारण महाराष्ट्राचे राज्याचे गृहमंत्री DEVENDRA FADANVIS यांना मी विनंती करतो का आपण हे प्रकरणाचं SIT inquiry चौकशी बसवा. <clears throat> मी ब्लॅकमेल करून पैसे घेतले असेल ते बाहेर निघेल किंवा त्या माणसाला त्या संबंधित भूषण कुमारला वाचवण्यासाठी ह्या लोकांनी जे सेटलमेंट करून ह्या जितेंद्र आव्हाडने जे काय तडजोड केलं असेल, <clears throat> मोठं आर्थिक देवाणघेवाण झाली असेल तर ते हे पण प्रकरण बाहेर निघेल. कारण ती महिला होती, तिला मदत करायला पाहिजे होतं तुम्ही. ठीक आहे, बदलापूर प्रकरणाचा का मी सपोर्ट करत नाही किंवा पाठिंबा नाही, मी उलटा त्याचा विरोधात आहे. मी निषेध व्यक्त केला माझ्या संघटनेच्या वतीने. कारण काय केलं सरकारने, अटक केलं त्याला, संबंधिताला अटक केलं. तुम्ही का नाही अटक केलं? तुमचं सरकार असताना ते भूषण कुमारला का नाही अटक झाली? ह्याचं उत्तर अगोदर तुम्ही महाराष्ट्राच्या माय भगिनीला द्या, मग तुम्ही तोंडवर करून तिकडे बोला. आणि पावसात भिजून आणि शपथा खाता सगळे तुम्ही राष्ट्रवादीवाले, तेव्हा कुठे गेलं होतं? कुठे गेलं होतं तुमचं हे महिलाबद्दलचं आपुलकी? परत सांगतो जितेंद्र आव्हाड, याद राख, याच्या पुढं जर मला ब्लॅकमेलर म्हटलं तर सिद्ध कर, सिद्ध करून दाखव. सगळ्यांना बोलव, त्यांना भूषण कुमारला बोलव, त्याच्या चुलत्याला बोलव आणि तू पण ये. सगळ्यांना नार्को टेस्ट होऊ दे, माझं सुद्धा नार्को टेस्ट होऊ दे. मी कोणाकडून 10 पैसे घेतले असेल या प्रकरणामध्ये, माझ्या कुटुंबाला आणि मला किती त्रास झाला हे आम्हाला माहिती आहे. एका मुलीला मदत करायला जाऊन आम्हाला एवढा त्रास झालेला आहे. परत एकदा सांगतो, ह्याच्या पुढे मला अजिबात आरोप करू नको. खूप गप्प बसलं, एवढा दिवस मी सहन करत होतो, जाऊ दे जाऊ दे, पण आता परत बघतो तर तोच विषय. का 2 वर्ष जुना असेल तर तो प्रकरण बाहेर काढायचा नाही का? संदीप देशपांडेला मी धन्यवाद देतो, काही प्रकरण तुम्ही परत बाहेर काढला, पूर्ण मनसेने घ्या, मी आहे तुमच्याबरोबर. आणि ह्या जी SIT चौकशी झालीच पाहिजे अशी मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील किंवा <coughs> गृहमंत्री DEVENDRA FADANVIS असतील, यांना मी विनंती करतो का ह्या जितेंद्र आव्हाडचं SIT चौकशी लावा या प्रकरणाला आणि याला आत टाका, याला तुरुंगात डांबा, तर याला कळेल दुसऱ्यावर आरोप करणं काय असते. एवढंच सांगतो. परत एकदा मी माझ्या माय भगिनीला सांगतो का याच्या भूलथापांना बळी पडू नका, हे बदमाश आहेत. हा जितेंद्र आव्हाड लबाड माणूस आहे.
बदलापूर घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी शरद पवार यांनी तोंडाला काळी पट्टी लावली, पावसामध्ये निदर्शनं केली, आंदोलनाच्या नावाखाली घोषणाबाजी केली, माता भगिनींच्या रक्षणाच्या खोट्या शपथा घेतल्या. मात्र हेच कसे माता बहिणींवर अत्याचार आणि बलात्कार करणाऱ्यांना पाठीशी घालतात हे पुन्हा पुन्हा सिद्ध होतंय मित्रांनो. टी सिरीजचा मालक भूषण कुमारकडे खूप अमाप पैसा आहे. प्रचंड पैशांचा वापर करून यांनी हे प्रकरण दडपलं असणार. यातले कोट्यावधी रुपये जितुद्दीन आव्हाडला मिळालेले असतील, शरदरावांना मिळालेले असतील. मित्रांनो, अहो आपल्याला तर फक्त दिशा आणि सुशांत हीच प्रकरणं माहिती आहेत, मात्र या भूषण कुमार सारखी असंख्य प्रकरणं शरद पवार यांनी आजपर्यंत अत्यंत शिताफीने दडपवलेली आहेत. जितेंद्र आव्हाड स्वतः सांगतायत ना की अहो प्रकरण शरद पवारांपर्यंत गेलेलं आहे, प्रफुल्ल पटेलांपर्यंत गेलेलं आहे. याचाच अर्थ असा आहे की मोठ्या लेवलवर सेटलमेंट झालेली आहे. जितेंद्र आव्हाड निर्लज्जपणे म्हणतात की खड्ड्यात गेली ती मुलगी, तुला काय करायचंय, तू तुझं तुझं काम कर. ही यांची महिलांबद्दलची भावना आहे मित्रांनो. आणि तुम्हाला ह्यांना बोकांडी बसवून घ्यायचंय का? सुप्रिया सुळे बदलापूर घटनेनंतर पत्रकारांशी बोलत असताना असं बोलून गेलेल्या की मला फाशी द्या. सुप्रियाताई, भूषण कुमारला वाचवताना तुमच्या वडिलांना तुम्ही असं का बोलले नाही? तो निर्लज्जपणाचा कळस आहे मित्रांनो, लक्षात घ्या. हे सगळे भामटे आहेत. गुन्हेगारांना आणि बलात्काऱ्यांना पाठीशी घालणारी ही सगळी मंडळी, यांचे बुरखे टराटरा फाटायला लागलेले आहेत आणि यांचे हे विकृत चेहरे जनसामान्यांपर्यंत पोहोचवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. उद्या चालून यांचं महाभकास आघाडीचं सरकार पुन्हा जर सत्तेत आलं तर अनेक दिशा अशाच नाहक बळी जातील, बलात्काऱ्यांच्या वासनेची शिकार बनतील आणि हे भकास आघाडीचे नेते पैसे घेऊन त्यांना अभय देतील. खरं तर ही अत्यंत संतापजनक बाब आहे. अनेक जण प्रश्न करतात, विचारतात की आपण यावर काय करू शकतो, काय करू शकतो. अहो आपण खूप काही करू शकतो. मतदानातून यांना दाखवून देऊ शकतो ना की बस झालं, आता आम्हाला कळून चुकलेलं आहे तुम्ही कसे आहात. बदलापूर घटनेवरून यांची जी आरडाओरड आता सुरू आहे यांना विचारा ना जरा. पत्रकारांनी प्रश्न केला पाहिजे, उरण घटना घडली तेव्हा तुम्ही कुठे तोंड काळं केलेलं होतं तुमचं? मराठी चहा बिस्किट पत्रकार, पाकिट पत्रकार, हे पाळीव पत्रकार महाभकास आघाडीच्या ह्या बलात्काऱ्यांना पाठीशी घालणाऱ्या नेत्यांना जनतेसमोर आणणार नाहीत. हे काम सोशल मीडियाद्वारे आपण करू शकतो मित्रांनो. तेव्हा हा व्हिडिओ जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपल्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करा. तुमच्या भावना कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा. त्यातून एक खणखणीत मेसेज या सगळ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे की तुमची घाणेरडी वृत्ती आणि तुमचा नकली चेहरा आम्ही ओळखलेला आहे. तेव्हा मित्रांनो पटापट कमेंट करायला सुरुवात करा. या व्हिडिओचं शेअरिंग जास्तीत जास्त करा. हा व्हिडिओ इतका पसरवा की या बलात्काऱ्यांना पाठीशी घालणाऱ्यांची झोप उडाली पाहिजे. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. म्हणजे पाळीव पत्रकार, पाकिट पत्रकार जी बातमी तुमच्यापासून लपवतात ना, ती बातमी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. तेव्हा MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा मित्रांनो. या व्हिडिओवरच्या तुमच्या कमेंट्स थांबायलाच नकोत, जास्तीत जास्त कमेंट्स करा मित्रांनो आणि व्यक्त व्हा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, bharat माता की जय, जय श्रीराम, जय श्री कृष्ण.